कामगारांच्या हक्कासाठी संघटनेचा पाठपुरावा, आयुक्तांचे सहकार्य, संघटनेतर्फे सत्कार. महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर जनरल कामगार संघटना ही राज्यातील हजारो बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी कार्यरत आहे. कामगारांच्या मूलभूत सुविधा आणि योजनांचा लाभ सर्वांना मिळावा यासाठी संघटना सातत्याने प्रयत्नशील आहे. याच उद्देशाने संघटनेचे अध्यक्ष बापूसाहेब कारंडे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने कामगार आयुक्तांची भेट घेतली. या भेटीत कामगार कार्डाचे नूतनीकरण, भांडे संच वितरण आणि संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन करण्याची मागणी करण्यात आली. शिष्टमंडळाने यासंदर्भात निवेदन कामगार आयुक्तांना सादर केले. या मागण्यांवर सकारात्मक प्रतिसाद देत माननीय आयुक्त साहेबांनी इमारत व अन्य बांधकाम कामगार कल्याण मंडळ, मुंबई यांच्याकडे पाठपुरावा करून कामगारांच्या अडचणी सोडवण्यात आल्या. या सहकार्याबद्दल संघटनेतर्फे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब करंडे यांच्या अध्यक्षतेखाली आयुक्त महोदयांचा शाल, हार आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहराध्यक्ष तेजल परदेशी, उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर, मेघा तटरस, शोभा कवाडे, संगीता लवटे, ज्योती शिंदे, अंबिका मेंगजी, लता गुडल, मधुरा देवनपल्ली, लता कोल्हापुरे, रेणुका पवार, शोभा भंडारी, लक्ष्मी बारड, अनिता आळगीकर, रुपाली शिंदे, प्रियंका करंडे, निशा जाधव, नीता माने, संगीता पाटोळे, फारुख बोरगाव, रामा कांबळे, प्रशांत गावडे, पवन कवडे, मल्लिकार्जुन शिंदे हे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य जनरल मजूर कामगार संघटना जिल्हाध्यक्ष बापू सूर्यभान करंडे व सहसचिव शोभा कवाडे व सचिव मेघा तटरास, संघटक संगीता लवटे, फारुख बोरगावकर, चंद्रशेखर आळगीकर शहरा उपाध्यक्ष. आम्ही सह कामगार आयुक्त यांना मागील एक 15 दिवसाखाली एक निवेदन दिलं होतं की भांडे संच हे ऑनलाईन पद्धतीनं करण्यात यावे. यासाठी आम्ही त्यांच्याशी बोलणी करून त्यांना सांगून आमच्या अडचणी कामगारांच्या त्यांना सहकार्य करा म्हणून विनंती केली होती. तर आयुक्त साहेबांनी वरती मंडळाला आमचं म्हणणं पाठवले व त्यांनी आमच्या म्हणण्याप्रमाणे आमचे जे काय मागणी होती ते पाठपुरावा करून आम्हाला भांडे संच ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून दिल्याबद्दल आज आम्ही आयुक्त साहेबांचा छोटासा सत्कार कामगाराच्या वतीने करण्यात आला आहे. तरी यापुढे आयुक्त साहेबांचे असे सहकार्य आम्हाला लागणार असे त्यांनी आश्वासन दिलेले आहे. तरी त्यांचे मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचे कारण म्हणजे महाराष्ट्र राज्य बांधकाम मजूर संघटनेतर्फे कामगारांच्या काही समस्या होत्या आणि काही त्यांचे प्रश्न होते, ते मांडण्यासाठी आम्ही इथं आलेलो होतो. तर त्याचा पाठपुरावा महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष बापूसाहेब कारंडे आणि आयुक्त साहेबांनी पण वरती मुंबईवर तिथं फॉलोअप घेऊन त्याचा पाठपुरावा करून त्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. त्या यशानिमित्त आणि साहेबांचा आम्ही सत्कार करण्याचं आयोजन आज केलं होतं, त्यामुळे आज सत्काराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
यश म्हणजे तुमच्या त्या ह्याला आहे, बाकी सगळं करायचं ते मंडळाने केलं. जो आहे.
जाऊ.